नमस्कार, मी पायल ठोंबरे आणि मी आत्ता NIOS बोर्डने शिकत आहे, National Institute of Open Schooling. 10th एक्झामसाठी prepare करत आहे. आणि आज मी तुम्हाला गुरुजी जे आम्हाला चॅलेंजेस देतात आणि जे आम्ही भाषा शिकतो ते त्या मी तुम्हाला सांगणार आहे. फॉर एक्झाम्पल, एखादा शिक्षक आहे, तो गणिताचा एखादा टॉपिक शिकवतो आहे आणि त्यावर तो दररोज 10 प्रॉब्लेम सोडवायला देतो. त्यावेळेस तो मुलगा शिक्षकांच्या मिनिमम एक्सपेक्टेशनच्या पण खाली काम करत असतो. पण त्याच जागी गुरुजी सांगतात की चला उद्या तुम्ही जास्तीत जास्त किती पण सॉल्व्ह करून आणा गणितं, त्यावेळेस मी तुमचे नंबर काढीन. आणि जे मुलं सगळ्यात जास्त करतात त्याच्यात गुरुजी टॉप 5, टॉप 3 असे रँक्स काढतात. मग ज्यांचा नंबर त्यामध्ये नाही आला त्यांना असं वाटतं की आपला पण नंबर ह्यामध्ये पाहिजे. मग ते अजून अभ्यास करतात आणि त्यांची पूर्ण क्षमता त्यामध्ये लावतात की आपला पण नंबर यामध्ये यायला पाहिजे. आणि हळूहळू त्यांच्यामध्ये स्पर्धा लागते की मी यापुढं जाणार, मी याच्या पुढं जाणार. आणि या सकारात्मक स्वार्थामुळे स्पर्धेत उतरतात आणि त्यांच्या नकळत ते खूप अभ्यास करतात आणि गुरुजींच्या मिनिमम एक्सपेक्टेशनच्या पण वर ते अभ्यास करतात. आणि ज्यावेळेस ते 10 गणितं एका रात्री सोडवत होते त्याऐवजी ते आज 100 गणितं एका रात्री सोडवतात आणि यामुळे ते अशक्य गोष्ट शक्य करत आहे याचा त्यांना आत्मविश्वास येतो आणि आत्मविश्वास आल्यामुळे आत्मबळ वाढतं. आणि लॉकडाऊनच्या अगोदर गुरुजींनी अशा 8 बॅग आणल्या होत्या, खूप छान होत्या आणि ब्रँडेड होत्या, त्यामुळे सगळ्यांना खूप आवडायच्या त्या. आणि गुरुजींनी असं चॅलेंज ठेवलं होतं की तुम्ही असं काहीतरी एक्स्ट्राऑर्डिनरी करून दाखवा, त्यामुळे या 8 बॅगपैकी तुमची एक बॅग असेल. आणि तेव्हापासून मुलांचं पण खूप छान रिस्पॉन्स भेटला की या 8 बॅगमधली आपली पण एक बॅग पाहिजे. यासाठी सगळ्यांनी खूप छान छान प्रयोग केले. फॉर एक्झाम्पल, एक वेदांत नावाचा एक मुलगा होता, त्यांनी LED cube बनवला. तो क्यूब 1000 प्रकारे फिरून दाखवायचा. आणि अजून एक आदित्य दादा होता, त्यांनी 9वीतच 11वीपर्यंतचा अभ्यासक्रम पूर्ण केला होता. आणि एक ब्लाइंड स्टिक पण बनवली होती मुलांनी मिळून, त्यामध्ये आंधळ्या लोकांसाठी ती ब्लाइंड स्टिक होती. आणि त्याच्यामध्ये एक सेन्सर होता की तो पुढं समजा जर स्लिपी सरफेस असला तर ते सेन्सर सांगायचा, FM पण होतं त्याच्यात. आणि पुढं काही समजा अडथळा असला चालायला तर तो सेन्सर त्याला सांगायचा. अशा प्रकारे त्या 8ही बॅगी गेल्या, पण 8ही बॅगी जाऊनसुद्धा मुलं काही ना काही नवीन करत राहिली. आणि या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये सगळे घरी बसलेले होते, काही कोणाला काही करायला नव्हतं. त्यावेळेस आमच्या शाळेतल्या मुलांनी खूप काही नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न केला, जसं की भाषा त्यातलं एक. आणि ते फक्त त्यांच्या आतल्या आत्मबळामुळं शक्य झालं, जे की लॉकडाऊनच्या अगोदरच गुरुजींनी त्यांच्यामध्ये आत्मबळ तयार केलं होतं. आणि लॉकडाऊनच्या पहिल्याच महिन्यात आम्ही 21 दिवसात इंग्लिश पूर्ण केलं आणि इंग्लिश पूर्ण करण्यासाठी पण कोणाची सहाय्यता न घेता यूट्यूबवर व्हिडिओ बघणार आणि व्हिडिओमधून थोडे नोट्स काढणार आणि बोलण्याच्या प्रॅक्टिससाठी आम्ही व्हिडिओ बनायचो स्वतःचे आणि ग्रुपवर टाकायचो. आणि इंग्लिशचं झाल्यानंतर गुरुजींना असं वाटलं की इंग्लिश, मराठी, हिंदी हे तर सगळेच शिकतात, सगळ्या शाळांमध्ये चालतं, पण आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे मुलांसाठी. यासाठी गुरुजींनी इंडियातल्या 4 आणि इंडियाच्या बाहेरच्या 4 अशा 8 भाषा शिकण्यासाठी मुलांना चान्स दिला आणि मुलांना पण खूप छान वाटलं की आपल्याला काहीतरी नवीन शिकायला भेटणार आहे या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये सुद्धा. त्यामुळे मुलांनी पण खूप इंटरेस्ट दाखवला. मग गुरुजींनी सांगितलं की कोणत्या पण 2 तुम्ही भाषा घ्या, तुम्हाला ज्याच्यात इंटरेस्ट आहे. मग बऱ्याच जणांनी 2 घेतल्या, 1 घेतली, ज्याच्या त्याच्या मनाने, काही जबरदस्ती नव्हती. आणि पहिल्यांदा जापनीज, इंग्लिशनंतर जापनीज घेतली. जापनीजसाठी शिक्षक पण होते, 6 शिक्षक, जोगदेव सर, सारंगदादा, चेतनदादा, प्रशांतदादा आणि काजल दिदी. तर या 6 शिक्षकांनी आम्हाला ऑनलाईन क्लासेसच घेतले, कारण लॉकडाऊनचा पिरियड होता तेव्हा. तेव्हा पण आम्ही काही यूट्यूबवर व्हिडिओ बघायचो इंग्लिशसारखंच आणि शिक्षक पण आम्हाला शिकवायचे. 8 भाषा शिकवल्या आणि अशा प्रकारे आम्ही हे केलं. पहिल्यांदा फ्रीडमली आम्ही शिकणार, पूर्ण क्षमतेने त्यात लक्ष घालणार, स्पर्धा होणार आमची, आत्मविश्वास येणार, आत्मविश्वास आल्यानंतर आत्मबळ वाढणार. गुरुजी म्हणतात की आव्हान हेच आत्मबळासाठी एक खतपाणी आहे.